नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे एक दोन तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये गारपीटचा जोर देखील बघायला मिळणार आहे. तर तारखेनुसार सविस्तर अंदाज जाणून घेऊया कोणकोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा जोर तसेच गारपीट देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. वातावरणामध्ये अचानक मोठा बदल झाला असून महाराष्ट्र राज्यात सध्या बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती, तर येत्या चोवीस तासात तुरळक ठिकाणी हलका मध्यम वादळी पाऊस तर काही भागामध्ये गारपीटचा जोर बघायला मिळणार आहे. मात्र एक एप्रिल ते तीन एप्रिल या तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रात ठिकठिकाणी वादळी पावसाचा जोर काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी हलका असून काही भागामध्ये गारपीट पावसाचा जोर देखील वादळी वाऱ्यासह मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर प्रशांत महासागराकडून येणारे बाष्पयुक्त वारे तसेच भारताचा पूर्व परिसर, तमिळनाडू, तेलंगणा, आंध्र प्रदेश, केरळ, कर्नाटक, गोवा राज्याचा तसेच महाराष्ट्रातील दक्षिण पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये वाऱ्याची तीव्र चक्राकार स्थिती निर्माण झाली असून दुसरी चक्राकार स्थिती अरबी समुद्रातही निर्माण झाली आहे. तर या सर्व स्थितीचा आढावा घेता पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात ठिकठिकाणी या वादळी पावसाचा जोर एक दोन तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये तारखेनुसार सविस्तर अंदाज जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये या वादळी पावसाचा अंदाज असून कोणत्या तारखेला जास्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एक एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेचा हवामान अंदाज जाणून घेऊया. तर या तारखेला कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात आणि कोणत्या वेळेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, तमिळनाडू या भागात वादळी वाऱ्यासह किनारपट्टीच्या भागाकडे जोर जास्त राहील, इतर भागात वारे बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागामध्ये विशाखापट्टणम, हैदराबाद तसेच कोरबा, धनबाद, कोलकाता या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस असून वारे देखील बघायला मिळणार आहे, विजांचा कडकडाट देखील राहील. तसे महाराष्ट्रात दक्षिण पश्चिम महाराष्ट्र, कोकण विभाग, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रातील काही परिसर या भागात ठिकठिकाणी या तारखेला सायंकाळनंतर आणि दुपारच्या नंतर देखील या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे.
तर कोकण विभागामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, मापसा, बिजोलियम, अंजुनियम, वलपई, गवाली, खानापूर, गुंजी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अंबोली चांदगडला हलका मध्यम राहील. तसेच रत्नागिरी जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी वारे वाहतील, पावसाचा जोर कमी राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये अजरा, नेसारी, कडेगाव, पटेगाव, गारगोटी, राधानगरीलाही हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सांगली जिल्ह्याकडे गोकाक, अलकांगी, निपाणी, चिकोडी, कोल्हापूर, सांगली, अथणी, अडाली या दोन्ही जिल्ह्यामध्ये ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसे रत्नागिरी जिल्ह्याकडे ढगाळ स्थिती असणार आहे. आणि तसेच सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातही ठिकठिकाणी हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. कराड, कडेगाव, मायणी, विटा, सातारा, कोयना, पटण, अरळ, अरवडे इकडे हलका मध्यम पाऊस राहील. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. पुणे, वाघोली तसेच सुसगाव, पुनावले, आळंदी, शिक्रापूर, मलठण इकडे जोरदार स्वरूपात राहील. चाकण, शिंदे, खेड, पाबल, मलठण, कवठे, वाडा, मंचर, अले, अणे, टाकळीढोकेश्वर, मज्जुन्नर, ओतूर या भागात बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पेण, खोपोली, अलिबाग हलका मध्यम तुरळक ठिकाणी राहील. तसे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. मुंबई, नवी मुंबई, ठाणे, उल्हासनगर, वसई, विरार, इगतपुरी इकडे ढगाळ स्थिती राहील. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे ढगाळ वातावरण राहील आणि घाटमाथ्याकडे पावसाचा अंदाज हा नाशिकचा काही परिसर आहे. मुंडगाव, वडिवारे, खोडाला, परळी, कुडण, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज हा बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता अहिल्यानगरच्या भागात अहिल्यानगर, धनगरवाडी, वांबोरी आणि कुडगाव, भगूर, पाथर्डी, जामखेड, काडा, आष्टीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोडेगाव, बनास, नेवासा, दहेगावणे, भक्तापूर, अमरापूर इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. घारगाव, मांडवे, अले, अणे, टाकळी ढोकेश्वर येथे बऱ्याच ठिकाणी सायंकाळ आणि दुपारच्या दरम्यान जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि नाशिक जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा उत्तर भागामध्ये राहील. जसे ओझर, झोपूल, वणी, डोडांबे, चांदवड, कळवण आणि चांदवड या भागात मध्यम स्वरूपात तर बऱ्याच ठिकाणी ढगाळ स्थिती असणार आहे. आणि सटाणा, औटी, ताहाराबाद, नामपूर, चिंचवे, चिंचखेड, चांदवड, अंमली कोकसाने बहुतांश ठिकाणी गारपीट पावसाचा अंदाज या भागामध्ये एक एप्रिलच्या दरम्यान असणार आहे. नंदुरबार जिल्ह्यातही बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. धुळे जिल्ह्यातही ढगाळ वातावरण आणि हलका मध्यम पाऊस राहील. धुळे, अंजंग, आर्वी, बोकरूड, चिमठाणे आणि आसपासचा परिसर हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. जळगाव, भुसावळ इकडे हलक्या स्वरूपात राहील. भडगाव, पाचोरा इकडे ढगाळ वातावरण असणार आहे. पावसाचा जोर कमी राहील.
आणि मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेकडे जोर कमी राहील, मात्र दक्षिणेकडे पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. जसे बनास, नेवासा, घोडेगाव, माका, अमरापूर आणि भगूर, पाथर्डी, जांभळी या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि जालना जिल्ह्याकडे उत्तर भागात जोर कमी राहील, बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे. तानवाडी, पानवाडी, मंगळूर, रामशेगाव, छोटा आणि गेवराई, उमापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड जिल्ह्याकडे बीड, करकंब आणि भालगाव, अंबळनेरला जोरदार स्वरूपात राहील. वडवणी, तळेगाव, तालुक्याला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जामखेड, गाडा, आष्टी, यलम, चौसाळा जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती राहील. परभणी जिल्ह्याकडे जिंतूर, परभणी, रिसोड, हिंगोली जिल्ह्यात हलका मध्यम पाऊस या तारखेला दुपारनंतर आणि सायंकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर विदर्भात पावसाचा अंदाज हा यवतमाळ आणि अमरावतीकडे बघायला मिळणार आहे. तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. नांदगाव, खंडेश्वर, भं तसेच बडनेरा, अमरावती, मूर्तिजापूर, दर्यापूर, मोझारी, आर्वी, कुडाली, काटोल, नागपूर जिल्ह्याचा काही परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इतर जिल्ह्यामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ स्थिती या तारखेला असणार आहे. तर दोन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात कोणत्या वेळेला पावसाचा जोर बघायला मिळणार आहे? तर पावसाची शक्यता ही सर्वसाधारण चारच्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये कोकण विभागात, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये जबरदस्त पावसाचा अंदाज राहील आणि दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगलीला ढगाळ स्थिती बघायला मिळणार आहे. मात्र रत्नागिरी जिल्ह्याकडे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये जोर जास्त असणार आहे. दुपारच्या नंतर आणि सायंकाळच्या दरम्यान या पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, महापन, कुडालला जोरदार स्वरूपात राहील आणि तसेच पोईप, कासल, कडेगाव, पटेगाव, राधानगरी, बिद्रीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खारेपाटण, गगनबावडा आणि राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साखरपा तसेच आसपासचा परिसर, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूर, कोकुडला हलका मध्यम राहील आणि मेढा, उडाले, सातारा जिल्ह्यातील परिसर मध्यम स्वरूपात राहील. कोयना, पटण, अरळ, आरवाडे या भागात विजांच्या कडकडाटासह गारपीट होण्याचा अंदाज आहे. माकंजन, सरवडा, लोटे, चिपळूण तसेच खेड, चाकदेव, ओसोटपोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. मेढा, वाई, महाबळेश्वर, घोगरे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर मुसळधार पावसाची शक्यता ही सातारा जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. सातारा, कोरेगाव, निंदा, देहवाडी, औंध, वडूजला मध्यम स्वरूपात राहील. जोरदार पावसाचा अंदाज मोल, दिक्सल, सातारा आणि नांदल, फलटण, लाटे, खंडाळा, वाई या भागात बघायला मिळणार आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे मारगाव, जेजुरी, सासवडला जोरदार स्वरूपात राहील. पुणे, दायरी, लोणी, काळभोर, वाघोली इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिरगाव, कळवण, आंबे, वसमत, चाकण, शिंदे इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा दोन एप्रिलच्या दरम्यान सायंकाळ आणि रात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खेड, वाडा, मनसर मध, जुन्नर, ओतूर, आंबेगाव इकडे तुफान पावसाचा अंदाज विजांच्या कडकडाटासह राहील आणि मध्य महाराष्ट्रातील अहिल्यानगरच्या भागातही जोर जास्त बघायला मिळणार आहे. जसे कडेगाव, दौंड, श्रीगोंदा मध्यम स्वरूपात राहील. नार्वे, बोरी, मठ, शिरोलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव तसेच कुडगाव, शिरळ, माका गारपीटचा जोर या भागात राहील. आले आणि टाकळीढोकेश्वर, घारगाव, मांडवे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वरवंडी, संगमनेर, आश्वी, लोणी, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या बऱ्याच ठिकाणी जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. कोकण विभागातील मुंबई, ठाणे, रायगड, पालघर इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाची शक्यता फारशी नाही. नाशिक जिल्ह्यातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, साक्रे, तिरडे, डोबरे, समशेरपूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. जव्हार, मोखाडा, त्र्यंबक इकडे जोरदार स्वरूपात राहील. देवगाव, लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. मणी, डोडांबे, चांदवडले जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. ओझर, कळवण, देवळा, मालेगाव, सटाणा, औटी, ताराबाद, चिंचलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बॅट, साक्री, देवी दुसाने, टिटाणे, पानेगाव, विसुरवाडी, अंमली कोकसाने मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. तसेच जळगाव, धुळे इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. बीड, लातूर, श्री छत्रपती संभाजीनगर, जालना ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर पावसाची शक्यता ही यवतमाळ आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये असून नांदेड भागाला या जिल्ह्याच्याही उत्तर पूर्व भागात राहील. अर्धापूर, तमसा, हिमायतनगर, उमरखेड, ढाकणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कळमनुरी आणि महागाव, माहूर तसेच पुसद, खंडाळा मध्यम स्वरूपात राहील. डिग्रस, साक्री, द्याहणी, धारवा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसे नागपूर, वर्धा, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली इकडे ढगाळ स्थिती राहील, पावसाचा अंदाज फारसा नाही. तसेच पहाटेच्या दरम्यान पावसाचा अंदाज हा नांदेड भागाला हिंगोली, परभणी, वाशिम, अमरावती, जळगाव, धुळे, अकोला आणि वाशिम जिल्ह्याचा परिसर, चंद्रपूर इकडे जबरदस्त पावसाचा अंदाज हा पहाटेच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील जोरदार पावसाचा अंदाज राहील आणि तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेला महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर असणार आहे. दक्षिण पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी हे जोरदार पावसाचा अंदाज राहील. साताऱ्यालाही बऱ्याच ठिकाणी जोरदार स्वरूपात राहील. सोलापूर जिल्ह्यात ठिकठिकाणी राहील, बऱ्याच ठिकाणी उत्तर भागात हलका मध्यम राहील. पुणे, अहिल्यानगर इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बीड, लातूर, धाराशिव, नांदेड भागाला, जालना, श्री छत्रपती संभाजीनगर, वाशिम, बुलढाणा, अकोला इकडे बऱ्याच ठिकाणी दुपारनंतर आणि रात्रीच्या दरम्यान जबरदस्त पावसाचा अंदाज तीन एप्रिल दोन हजार पंचवीस या तारखेच्या दरम्यान असणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.